योगेश मोबाईल शॉपी, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. 1 रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता: योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क 8275631444.
नवीन मॉडेल लॉन्च झाला आहे, V40 Pro Vivo. Sony Zeiss lens आहेत, दोन कॅमेरे आहेत, ड्युएल कॅमेरा, फ्रंट कॅमेरा पण त्याला ड्युएल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे camera portrait mode, AI eraser. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुल वॉटरप्रूफ पीस आहे. त्याच्यामुळे बेस्ट. डेमो बघितल्यानंतर हातात जेव्हा तुम्ही डेमो बघणार आणि त्याच्यानंतर त्याचं फिलिंग आहे त्या मोबाईलचं बेस्ट आहे. लवकरात लवकर खरेदी करा. लिमिटेड ऑफर्स, डॅमेज गॅरंटी आहे, डॅमेज गॅरंटी आहे. ड्युएल त्याला परत तुम्हाला प्लस माझ्याकडून वॉच फ्री आहे. परत कॅशबॅक ऑफर आहेत, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, वेगवेगळे ऑफर्स उपलब्ध आहेत. Mobile number Yogesh mobile shoppe Kudal. Mobile number 8275631444, 9175060101.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक